देख जगह
ये टेरॉड मेला काय करतोय टेरॉड? क्या गेम खेल रहा है बे? मैं
अरे यार.
काय मस्ती तुझी माहित नाही मला, काय मस्ती करायची असते तुला.
इंडियामध्ये बारा वाजले आणि बरोबर त्याच क्षणी आम्ही सगळेजणच टपकलो.
ये भारी, ये भारी.
हं. तर उतर खाली आणि वरती बघत राहा आणि परत कोणीतरी मारून जाईल तुला.
आज आहे एकतीस डिसेंबर, जवळपास रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि अजून आपला बर्लिनचा व्लॉग एडिट झालेला नाही आहे. माहिती नाही कधी होणार, बघूया आता. रेग्युलर व्हिडिओ टाकायचा विचार करतो आहे, पण माहिती नाही होईल की नाही. खूप वेळ लागतो एडिटिंगला. आता थोड्या वेळात फटाकेसुद्धा वाजतील बाहेर, पण खूप सारा फॉग आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे काय आजूबाजूचं पण दिसत नाही आहे. मी तुम्हाला दाखवेलच थोड्या वेळात. चलो पी सी बंद करतो आता, कंटाळा आला आहे, संध्याकाळपासून बसलो आहे. बारा वाजायला अजून बराच वेळ आहे, पण आज काय आम्हाला फटाके दिसणार नाही, कारण एवढा फॉग आहे, एवढा फॉग आहे, खतरनाक फॉग आहे. बारा वाजायला तीन चार मिनटं बाकी आहेत आणि फटाके स्टार्ट झालेत. एकदम भारी वाटतं एकदम. छान थंडी वाजते. ओ भाई, हॅपी न्यू इयर.
माझ्याकडे का जात ते? किती वाजले?
बारा वाजले.
वाजले.
कसले फटाके फुटले आहे. ओके, लवकर आहे इकडे. हॅपी न्यू इयर. एक नंबर. तुके लवकर आहे, लवकर आहे. अल्फा ये इकडे. एक नंबर, एक नंबर.
मला आवाज नाही आवडत आहे.
नशीब फॉग गेला, एवढा फॉग होता ना, काय दिसतच नव्हता मग अशी तर. माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
माझे हात थरथरतायत नुसते. इकडेच बघूया आपण. अक्षरशः माझे हात थरथरत आहेत. Happy new year guys. भारी वाटतंय एकदम. टेम्परेचर किती आहे रे अप्पा? बघ जरा. ओ भाई, आतमध्ये जातो. मायनस फोर आहे. हात नुसते थरथर होते, एकदम जाम थंडी आहे रे बाहेर. चला आता ठेवतो, उद्या भेटूया डायरेक्ट. वर्षाची नवीन सुरुवातच एकदम आरामात झाली. मस्तपैकी कटिंग मारली. आता थोडं एडिटिंग करतो, परत जेवण पण बनवायचं आहे. होई मा, लाईट कधी पण बंद होते. बरंच एडिटिंग बाकी आहे, आता बघू किती वेळात होतं आहे. तुम्हाला एका ॲपची गरज लागणार आहे, ते म्हणजे B V G ticket app. बर्लिनमध्ये बर्लिनचा video आहे आणि त्यामध्ये बहुतेक दोन पार्ट करेन मी, कारण की खूपच व्हिडिओ मोठे होत आहेत. त्याच्यानंतर हॅम्बर्गचा व्हिडिओ आहे. हॅम्बर्गला तर एकदम मला अजिबात आवडला नाही हॅम्बर्ग.
सगळे झोंबी लोक फिरत होते तिकडे.
आतमध्ये शिरताच आपण एका वेगळ्या जगात आहोत याची आपल्याला जागतिक स्मारक आहे. हे जर्मनीच्या एकतेचे, स्वातंत्र्याचं आणि शांततेचं प्रतीक मान.
थोडं एडिटिंग करून लगेच फटाफट जेवण बनवायला घेतो. हीच ती बाटली जिचा आवाज आला, अल्कोहोल फ्री आहे. काल रॉकेट उडवायला घेतलेली. आज मी बनवणार आहे सोयाबीन. साडेतीन वाजलेत, तर थोड्याच वेळात आता सनसेट पण होईल. लवकरच आपला बर्लिनचा व्हिडिओ अपलोड होईल, म्हणजे एक दोन दिवसात होईलच तो, तर तो नक्की बघा. हॅम्बर्गचा व्हिडिओसुद्धा लवकरच येईल आणि व्लॉगसुद्धा येतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हेडो.